शेतकरी Balakisan भाऊ महाले यांच्या शेतावर आले असता त्यांच्या हळदीला बऱ्याच काय अडचणी गेल्या, तर त्यांच्याकडून आपण एक वेळा जाणून घेऊ की त्यांच्या हळदीला काय झालं होतं. भाऊ राम राम. सर्वप्रथम शेतकरी बांधवांना आपला परिचय द्या.
माझं नाव
ती जाळी खाणारी मग तिच्यात हुमणी नाही भाऊ, ही आळी आहे.
ज्या ज्या मित्रांची हळद सुकायला आली, हे पहा ही आळी आहे, हुमणी नाही, इले काय म्हणतो तो?
रुन्नी रुन्नी.
हा, हे आमचे संदीप भाऊ सांगते तिचं नाव काय आपल्याला माहीत नाही. तरी हे असे जर कंद कात्रेल दिसले,
ही हळद दाखवायची, ही अशी झाली म्हणा.
हे जशी ज्या जागेवर अशी हळद मरेल दिसते ती समजून घ्यायचं, हुमणी गिमणी काही नाही. बघा हे असे कंद खाते. माझ्या हळदीला रुन्नी आळी म्हणतात, त्याची काय आपल्याला जास्त माहिती नव्हती, कारण आपण नवीनच या हळदीमध्ये. <clears throat> तर थोडं असं पिंगट होणं, पानं वळून जाणं, झाड असं सुकणं असे लक्षणं दिसून आले होते आम्हाला. तर आम्ही ते हळद पेरल्या पेरल्या मॅक्स औषध मारतात, तर ते मारला आमच्या मनात शंका होती की बुवा ते मॅक्समुळे होत असेल. पण आम्ही जेव्हा वायुकेंद्र राजू भाऊ यांच्या इथे भेट दिली, त्यांना अशी अशी माहिती सांगितली, तर त्यांनी त्यांचे मित्र संदीप महाले आमच्याच गावचे इथे, त्यांनी आमच्या शेतामध्ये येऊन भेट दिली आणि त्यांना आम्ही ते दाखवले असता त्यांनी सांगितले की याच्यामध्ये कोणता रोग आहे ते, म्हणजे त्यांनी ते उकरून दाखवलं अक्षरशः. ते व्हिडिओ मी इंस्टावर टाकलेला आहे, बरेच लोकांना पाहायला बी असेल ते. त्याच्यामध्ये ती आम्ही उकरले असता रुन्नी आळी निघाली, तर त्याच्यावर जे यांनी स्टेटमेंट म्हणजे जी औषधी सांगितली ती आम्ही वापरली आणि वापरल्यानंतर आता जे काय समजा रिझल्ट आहे, मी व्हिडिओमध्ये बोलतो तर याच्या काय कृषी सेवा केंद्राचा खप व्हावा किंवा याच्या हिशोबाने नाही, मला रिझल्ट आला आहे म्हणून. आणि तुम्ही माझ्या पहिल्यापासून व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही शेतकऱ्याच्या हिताचे व्हिडिओ सांगतो. आणि या पडत्या पावसात आजची तारीख तुम्हाला माहिती आहे, आज पाण्याचं प्रमाण तुम्हाला माहिती आहे आणि सध्याचे ओले झालेले आहेत पावसात. एवढ्या पावसात शेतकऱ्यासाठी तळमळ ठेवून जर कोणी आपल्या शेतात येत असेल तर त्याच्याबद्दल शेतकरी मित्रांना कळवणं हे पण आपली एक जबाबदारी आहे. भाऊ मी तुम्हाला सांगत आहे, माझी हळद तुम्ही बघू शकता, अक्षरशः आपली हळद म्हणजे पिवळी होऊन माझी तर आशा सोडली होती मी की बुवा आपली हळद कव्हर होईल म्हणून. पण याच्या मार्गदर्शनाखाली मला जेवढा रिझल्ट आलेला आहे त्या माध्यमातून मी त्यांना म्हणलं की बुवा तुम्ही शेतकऱ्यासाठी एवढी हिंडता, भेट देता, पडत्या पावसामध्ये सुद्धा तुम्ही वावरात येता. आजकाल कोणी कोणाची खुर्ची सोडून बाहेर सुद्धा येत नाही, आपल्यासाठी टाइम कोणाजवळ नाही, पण ते आले म्हणून अशा शेतकरी मित्रांसोबत आता त्यांना मित्रच म्हणायला लागेल, कारण ते एवढ्या चिखलाचे जे आपल्या वावरात आले त्यांना गिरायकाची कमी नाही, पण तरी पण ते आपल्यासाठी आले. तर असे शेतकरी मित्र आपल्या शेतकऱ्यांच्या ओळखीचे व्हावे ही माझं मी कर्तव्य समजतो आणि मी त्यांच्याबद्दल तुम्हाला दोन शब्द.
हे आमचं ध्येय असून शेतकऱ्याला रिझल्ट आल्यानंतर जो आनंद मिळतो त्याच्यापासून आम्हाला प्रेरणा सुद्धा मिळते आणि आम्हाला सुद्धा आनंद होतो. प्लॉट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कंडिशन खूप खराब झालेली होती, तर पूर्ण प्लॉट सारखा झालेला असून पूर्ण हिरवेपणा, कुठं पिवळेपणा नाही आणि एकदम फुटव्याची संख्या वाढ बीड, पानाची साईज, खोडाची साईज ही व्यवस्थित बनलेली आहे. यांनी सुद्धा आम्ही दिल्याप्रमाणे वेळोवेळी त्यांनी उपाययोजना केल्या, लेट न करता टाइम टू टाइम औषधी फवारणी खते वगैरे दिली. तर शेतकरी बांधवांनो धन्यवाद.